श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी और शिर्डी ग्रामस्थ इनकी सहयोग से विविध सांस्कृतिक कार्यक्रम वर्ष 113। शिर्डी की महिलाओं के लिए खास कार्यक्रम खेल रंगला पैठणीचा, न्यू होम मिनिस्टर सिने अभिनेता क्रांती नाना मलेगावकर, बाल गायिका टीव्ही स्टार सह्याद्री मलेगावकर बुधवार 17/4/2024 को शाम 7 बजे से रात 10 बजे तक इनका कार्यक्रम शिर्डी में श्री रामनवमी उत्सव पे हुआ। इस कार्यक्रम में महिलाओं के लिए 11 पैठणी साड़ी के साथ आकर्षक गृह उपयोगी वस्तु भेंट स्वरूप में कार्यक्रम में जीती हुई महिलाओं को दी गई। इस कार्यक्रम में 5000 महिला उपस्थित थी।
मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे,
ओ मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे,
शिर्डी वाले तू हमेशा मेरे साथ रहे.
साई बाबा तू हमेशा मेरे साथ रहे. हा.
दत्ता शिंदे या बाजूने आवाजाला पहिली पैठणी तुम्हाला काय आवाज द्या.
थांबा थांबा थांबा, आम्हाला कुठं माहित होतं, आता आमचं पण घ्या. नाही
म्हणजे तुझ्या बाजूच्या लोकांना माहित नव्हतं.
नाही, तुम्ही आम्हाला सांगितलंच नाही ना. आम्हाला वाटलं आधी तुमचं घेता मग आमचं घेताय, म्हणून आम्ही प्रॅक्टिस करत होतो. आम्ही नाही म्हणलो,
काय खोटारडी पोरगी आहे.
शपथ आम्ही नाही म्हणलो. तुम्ही थोडी ना सांगितलं. आपल्याला माहित होतं का? करा की हात वरती. माहित होता का? ह्यांनी चिटिंग केली ना,
ओ मी सांगितलं होतं ना, हात वर करून सांगा. यांना चान्स द्यायचा नाही ना,
ह्यांनी चिटिंग केली ना, पुन्हा चान्स पाहिजे ना, द्या आता चान्स.
द्यायचं नाही ना. नाही म्हणतात.
ह्यांनी चिटिंग केली ना,
अरे काय चिटिंग केली, तुमच्या माणसाला म्हणताच येत नाहीये.
नाही पुन्हा एकदा घ्या.
सांगून ठेव मोठ्याने म्हणायचं म्हणून.
इज्जत का सवाल आहे, जरा मोठ्याने म्हणा.
आपली बी इज्जत का सवाल अजून मोठ्यानं म्हणा. तुला काय वाटलं? तुझी तुझ्या बाजूच्या सांग, माझ्या बाजूच्याला. रेडी 1 2 3.
भारती गोरक्षनाथ जाधव.
बरं पुढं.
उभी होते दारात, नजर गेली आकाशात, गोरक्षांचं नाव घेते भारताच्या नकाशात.
बरं बरं बरं. साहेब काय करतात?
गाडी चालवते.
बरं बरं. या ड्रायव्हरला जीव थोडा लाग, ए एवढाच लावायचा, जास्त नाही. हा नमस्कार माऊली.
नमस्कार. शीतल तुषार लाडे.
शीतल तुषार लाडे. हा पुढे.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास.
राधा का रुसली? बरं रुसू दे. हा
तुषार रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा धन्यवाद. वहिनी साडी भारी आहे हो, चकमक चकमक करते बघा ना, मेकअप बिकअप भारी सूट झालाय. नाही खरंच फाउंडेशन नाही हल्ला अजून त्यांचं. तसं नाही, काय काय जणीचं फाउंडेशन का थोडा वेळ घाम आला का पुन्हा हे कडून येतं. त्यांनी फक्त एकदा असं करावं मग कार्यक्रमच संपला त्यांचा. छान बसले फाउंडेशन. रेडी? तळ्यात हा बघा गेल्या, या इकडं. हा मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. सुधारले की सगळे? रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात तुझ्या घरी.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झुमा खेळतो, आंबा पिकतो. या रावजी तुम्ही बसा भाऊजी, या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची. पुढच्या टाका दत्ता सर, पुढच्या टाका पुढच्या.
बसा भाऊजी, बसा भाऊजी.
ओळख जुनी तुमची धरून मनी, ओळख जुनी तुमची धरून मनी, काय करू सांगा मी महाराजी, की बसा भाऊजी, की बसा भाऊजी. तुम्हा बघ पिकली माझी बांगडी,
रावजी तुम्ही बसा भाऊजी, रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची बाहेरजी, बसा भाऊजी, बसा भाऊजी.
तुम्हा बघून डावा डोळा, तुम्हा बघून डावा डोळा झाकला, मला अटक करा हो पुण्यात जावा भेटल.
मी गुन्ह्यात मला अटक करा.
चार. इथे एक, इथे एक, इथे एक, इथे एक, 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 इथं दोन, अरे इथे एक, इथे एक, पळ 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 पळ.
एक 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 एक. अरे एक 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 एक. अरे हिरवी साडी.
झाल्या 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 झाल्या. साई बाबा मी शिर्डीला, पायी चालत येईन. कुठलं गाणं आहे वहिनी?
अगं बाई, अगं बाई, अगं बाई.
बाई. हा गेम असा आहे, आपला फुगा वाचवायचा आणि ह्या काडीला दुसऱ्याचा नाही.
फोडायचा.
अग बाय चालू चालू. अग बाई अग बाई अग बाय, आलो विना विठ्ठल रखमाय, बाई अग बाय आलो. तिला मला झोपच येईना. पहिल्यापासून पहिल्यापासून मी अर्ध गडी ग. एक फोटो घ्या यांचा. कुठे आहे फोटोवाला? अच्छा, येते का दादा? वा वा.
वेळ आहे शिर्डीमध्ये कार्यक्रमाला येण्यासाठीची. साईंच्या आशीर्वादानं जे काय आहे ते गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. बाबांच्या आशीर्वादामुळं जे काय महाराष्ट्रभर आज 5443वा कार्यक्रम झाला आणि पहिला ज्यावेळेस माझा कार्यक्रम झाला मला वाटतं तिसऱ्या कार्यक्रमाची सुरुवात माझ्या श्रीजवळ झाली होती आणि बाबांच्या आशीर्वादानं आज 5000चा टप्पा पूर्ण केला आहे.
सगळे बॉक्स विनंती, आपण पुढे व्हा. कमिटीला विनंती आहे, यात्रा कमिटी आपण या इथे सत्कार करा.
तर बाबांच्या आशीर्वादामुळेच हे शक्य झालंय आणि आज शिर्डीमध्ये 6वा कार्यक्रम झालाय. खूप छान वाटतंय. इच्छा होती रामनवमीला कधीतरी शिर्डीत असावं, पण ते पहिल्यांदा शक्य झालंय. तर मी तुमचं, शिर्डीकरांचं, शिर्डी विश्वस्त आणि सगळ्या वहिनींचं धन्यवाद. ओम साईराम. आजचं झालं सगळं काम, पुन्हा भेटूयात. बोला ओम साईराम.